नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks live. आज पहाटे सकाळी 3:02 शिवसेनेचे नेते, माजी मुख्यमंत्री, लोकसभेचे अध्यक्ष मनोहर जोशी यांचं निधन जे आहे ते झालेलं आहे. त्यांची अंत्ययात्रा जी आहे ती तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे. अगदीच काही वेळामध्ये त्यांना दादरच्या स्मशानभूमीमध्ये त्यांना घेऊन जाण्यात येणार आहे आणि त्यांच्या तिकडे अंत्यविधी ज्या आहेत त्या सुरू होणार आहेत. मात्र मनोहर जोशी यांचा आयुष्यातला मोठा काळ जो आहे हा शिवसेनेसोबत गेलेला आहे. त्यासोबत बाळासाहेबांचे देखील ते निकटवर्ती होते. बाळासाहेबांच्या अनेक जीवनामध्ये जोशी यांनी महत्त्वाची भूमिका जी आहे ती घडवलेली आहे. आपल्यासोबत माजी मंत्री divakar ravate आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत, जाणून घेणार आहोत नेमक्या आठवणी कशा आहेत divakar ravate यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सर, मनोहर जोशी आणि बाळासाहेब ठाकरे यांचं नातं जे आहे ते अतूट नातं आहे. संपूर्ण महाराष्ट्राला त्याचा परिचय आहे. कशा पद्धतीच्या आठवणी नेमक्या होत्या?
एक म्हणजे शिवसेना प्रमुखांना पुण्यामध्ये एक जाहीर सभा होती पेशव्यांच्या किल्ल्यासमोर, त्या जायला गाडी नव्हती. माननीय शिवसेना प्रमुखांनी यशवंत पाध्ये मार्मिकचे जाहिरातदार, जाहिरातचे सैन्य, त्यांना सांगितलं की बघा मला जायचं आहे. कोहिनूर क्लासचे सर च्या मध्ये नंतरची गोष्ट लगेच ताबडतोबची पुण्याच्या मिटिंगची शनिवारवाड्यापुढची. सर बोलले मी स्वतःच जातो आणि सरांनी त्या दिवशी गाडी चालवत शिवसेना प्रमुखांना पुण्याच्या सभेवर नेलं आणि त्या रस्त्यामध्येच शिवसेना प्रमुखांनी ओळखलं मनोहर जोशी म्हणजे काय आहे ते. तिथे त्यांना पहिलं भाषण करायला लावलं शनिवारवाड्यापुढे. तिथून जे मनोहर जोशी शिवसेनेमध्ये आले ते कधी मागे वळून कधी पाहिलं नाही. आणि कडवट निष्ठा काय असतात, लोक अनेक गोष्टी सांगतात, अमुक झालं तमुक झालं, पण निष्ठा ही मान सन्मानात नसते,
सर, अच्छा, अजून एक प्रश्न आहे.
ती व्यक्त होण्यात असते.
बाळासाहेब ठाकरेंना अटक झाली होती.
नाही सांगतो ना, 68 साली शिवसेना मनोहर जोशी, आदरणीय मनोहर जोशी नगरसेवक झाले. 69 साली हा मोरारजी देसाईंना गाडी अडवायचा विषय होता आणि त्याला आम्ही सर्व माहीमच्या नाक्यावर होतो आणि मोरारजी देसाई थांबून निवेदन घेतल्यासाठी शिवसेना साहेब होते, सर होते, भाऊ होते, सगळे होते. त्यावेळेला मात्र मोरारजी देसाईंनी आम्हाला उडवत पुढे निघून गेले आणि तो जो संघर्ष झाला तिथून जो संघर्ष पेटला आणि मग शिवसेना प्रमुखांना त्या संघर्षातनं अटक झाली. पहाटे 3 वाजता, पहाटे 4 वाजता मनोहर जोशी सरांना अटक झाली आणि दत्ताजी साहेबांना आदल्या दिवशीच अटक झालेली होती. ते 3 महिने आदरणीय शिवसेना तुरुंगवास भोगलेले, कुठली सवलत न मागता. आता जी सवलती मागतात ना, ती सवलत न मागता 3 वर्ष 3 महिने त्यांनी सजेत काढले आणि हेबियस कॉर्पसमध्ये ते सुटून त्या सर आणि साहेब सुटून आले. तुरुंगवास भोगलाना आमचा हा पहिला, म्हणजे साहेबांवर भरला पहिला नेता.
सरांनी मुख्यमंत्रीपद देखील भूषवलेलं आहे. महाराष्ट्राचं विजन घेऊन त्यांनी ते पद जे आहे ते स्वीकारलं होतं. कसे नेमके दिवस कसे होते ते?
तर शिवसेना प्रमुख ज्या वेळेला मुख्यमंत्री म्हणून सर आले तर त्यांचं विजन अख्ख्या महाराष्ट्राला आजही आठवते, कळलं की नाही. मराठीचा संघर्ष केल्यानंतर मराठीची मान्यता कशी असावी याच्याकरता केलेला संघर्ष मुख्यमंत्री म्हणून आठवतोय. त्याच्यात सर्वात महत्त्वाचं निष्ठा आणि शब्दाला प्रमुखाच्या किती कशी असते. ज्या दिवशी शिवाजी सांगितलं की सर आता थांबायचं आहे, तर विचार न करता सरांनी ताबडतोब राजीनामा दिला जाऊन राज्यपालांकडे आणि रात्री वर्षा बंगला खाली केला की तो खाली करत असताना त्यांचं सामान वगैरे मांडण्याकरता मी आणि माझी पत्नी आम्ही स्वतः वर्षावर होतो, थांबले नाहीत. आणि मला त्याचे पूर्व आठवते की माननीय उद्धवजींनी राजीनामा दिल्यानंतर त्याच रात्री परत बंगला खाली करण्याचा जो आदर्श अख्ख्या महाराष्ट्राला दिला, तर manohar joshi आणि आदरणीय उद्धवजी हे शिवसेनेचे प्रमुख यामध्ये महाराष्ट्राचे असलेले वेळ आल्यानंतर कसे वागू शकतात जनतेच्या सन्मानाकरता आणि स्वतःच्या पक्षाच्या सन्मानाकरता, याचं उदाहरण बाकी बंगला कधी सोडायचा याचा विचार करणारे अनेकांनी बघितले, पण तातडीने बंगला सोडणारे मी आता नाही ना प्रमुख. ही ज्या निष्ठा, पक्षाच्या निष्ठा, पक्षाच्या शब्दाची किंमत आणि पक्षाच्या धोरणासंदर्भातला सन्मान करण्याची जी पद्धत आहे ना, ती मनोहर जोशी आणि आदरणीय उद्धवजींनी दाखवली.
सर, तुम्ही देखील सरांच्या खूप जवळचे होतात.
हो,
तुमच्या देखील काही आठवणी आहेत का ज्या आठवण तुम्हाला म्हणजे मनाला एकदम भेडसावणाऱ्या अशा काही घटना तुमच्यासोबत घडल्या आहेत का?
सर ज्या ज्या वेळेला उभे राहायचे त्यावेळेला त्यांचं निवडणुकीची यंत्रणा मी मोठ्या संघर्षाने पुढे नेत असे. मी तर निवडणूक प्रमुखच होतो, तर सर कायम असायचो.
सरांसोबत होतात निवडणूक. त्यांना थांबवा.
पण त्यांच्या एका निवडणुकीच्या वेळेला खासदारकी उभे असताना worli झालेली दंगल ते मी विसरू शकत नाही त्यावेळेची, खरं की नाही. दंगल झाली त्यावेळेला, त्या निवडणुकीच्या वेळेला वरळीची दंगल, आणि ती अख्ख्या महाराष्ट्रभर गाजली.
सरांनी नेमकी काय भूमिका त्या दंगलीमध्ये कशी होती?
नाही सर त्यावेळेला लढले. सर दोनदा सर एकदा पराभूत झाले आणि दुसऱ्या वेळेला निवडून आले. आणि त्यानंतर सरांनी एकदाही निवडणूक लोकसभाची जिंकल्यानंतर हा मतदारसंघ हा शिवसेने कायम राहिला. कळलं की नाही ते सर.
सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते divakar ravate, ज्यांनी आठवणी ज्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत. अगदी बाळासाहेब ठाकरे असतील, मनोहर जोशी असेल किंवा शिवसेना असेल, या सर्वांच्या आठवणी ज्या आहेत त्या divakar ravate यांनी आपल्याशी बातचीत करताना दिलेल्या आहेत. मग बेळगाव कारवारचा जो संघर्ष असेल, धारावीमध्ये झालेली दंगल असेल किंवा मनोहर जोशी यांनी भोगलेलं जे मुख्यमंत्रीपद आहे, जो कार्यकाळ जो मुख्यमंत्री पदावर त्यांनी भोगलेला आहे, त्या संदर्भात देखील प्रतिक्रिया जी आहे ती divakar ravate यांनी दिलेली आहे. दरम्यान अशाच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.